नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला व महायुतीला विक्रमी बहुमत हे मिळालं आणि भारतीय जनता पार्टीला एकट्याला या निवडणुकीत सुमारे एकशे बत्तीस जागांवर विजय हा मिळाला. आणि या विजयाचं खरं शिल्पकार जर कोणी असेल तर ते होते देवेंद्र फडणवीस. यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या वेगळ्या वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. देवेंद्र फडणवीस हे उद्या म्हणजे येणाऱ्या काळात भारताचे पंतप्रधान होतील असेही म्हटलं जाऊ लागलं. देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदी यांचे राजकीय उत्तराधिकारी होतील असं पण चर्चा ह्या होऊ लागल्या. त्यानंतर ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून अनेक घोषणा ह्या दिल्या जाऊ लागल्या. त्यामध्ये आजचे देवेंद्र हे उद्याचे नरेंद्र असतील असं पण म्हटल्या जाऊ लागले. आता मित्रांनो, खरोखरच देवेंद्र फडणवीस हे उद्या चालून म्हणजे येणाऱ्या काळात नरेंद्र मोदी यांचे राजकीय उत्तराधिकारी होऊ शकतात का? येणाऱ्या काळात नरेंद्र मोदी यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे भारताचे पंतप्रधान होऊ शकतात का? हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी आपल्याला देवेंद्र फडणवीस यांचे एकंदरीत सर्व राजकीय करिअर म्हणजे मुख्यत्वे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दोन हजार चौदाला संपूर्ण देशात मोदी लाट ही होती आणि या मोदी लाटेचा फायदा भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात पण झाला. महाराष्ट्रात दोन हजार चौदा शिवसेना आणि भाजपची युती ही तुटली होती, तरीही स्वबळावर भारतीय जनता पार्टीने एकशे तेवीस जागा ह्या निवडून आणल्या. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री कोण होईल अशा चर्चा ह्या रंगल्या. यामध्ये एकनाथ खडसे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव पण चर्चेत येऊ लागलं. परंतु भारतीय जनता पार्टीने सर्वांना धक्का देत त्यावेळचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असलेले आणि एक युवा व्यक्तिमत्व असलेले देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केले. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत आपल्या अभ्यासू व्यक्तिमत्वाने महाराष्ट्राची मुख्यमंत्री पदाची धुरा ही सांभाळली. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या युतीला जनतेने पुन्हा बहुमत हे दिलं. मात्र मुख्यमंत्री पदाच्या वादावरून शिवसेना आणि भाजपची युती तुटली. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी व जे काँग्रेस आहे यांच्यासोबत जाऊन महाविकास आघाडी सरकारची स्थापना केली आणि उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, भाजप आणि शिवसेना युती तुटण्याचं खापर हे देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर फोडण्यात आलं.
देवेंद्र फडणवीस यांच्याच मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती तुटली असं बोलल्या जाऊ लागलं. आता या प्रकरणात देवेंद्र फडणवीस हे थोडे डॅमेज झाले होते, तरीही देवेंद्र फडणवीस खचले नाहीत. त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर दोन हजार बावीसला शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. ते भाजपसोबत येऊन मिळाले आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी पुन्हा सर्वांना धक्का देत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं व देवेंद्र फडणवीस यांचं मन नसतानाही त्यांना एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागलं. आता उपमुख्यमंत्री होणे हे देवेंद्र फडणवीसांचा सर्वात मोठी हार आहे असं विरोधी पक्षाकडून बोलल्या जाऊ लागलं. परंतु तरीही देवेंद्र फडणवीस खचले नाहीत, त्यांनी आपलं काम चालू ठेवलं. त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण बंड झालं. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि ते चाळीस आमदारांसहित ते महायुतीत सामील झाले. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्याचा संपूर्ण आरोप हा देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर आला. त्यामुळेच कुठेतरी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूती मिळाली आणि या सर्व प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस हे संपूर्णपणे डॅमेज झाले. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस संपणार अशा चर्चा होऊ लागल्या. अशातच महाराष्ट्रात मराठा आंदोलन सुरू झालं. या मराठा आंदोलनात मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे हिरो म्हणून पुढे आले. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी पण थेट देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करणं सुरू केलं. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या. या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण वारं हे महाविकास आघाडीच्या दिशेने आहे असं बोलल्या जाऊ लागलं, कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पण महाविकास आघाडीला मोठं मताधिक्य मिळालं होतं. त्यांच्या एकतीस जागा ह्या निवडून आल्या होत्या. म्हणून या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एकतर्फी विजय होईल असं बोलल्या जाऊ लागलं. परंतु जे सहजासहजी हरतील ते देवेंद्र फडणवीसच कुठले. देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत चुरशीने हे निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत महायुतीला विक्रमी दोनशेच्या पार बहुमत मिळालं आणि भारतीय जनता पार्टीला एकट्याला एकशे बत्तीस जागांवर या निवडणुकीत विजय मिळाला. आणि म्हणूनच या निवडणुकीची मी तुम्हाला सर्वात पहिले सांगलं की या निवडणुकीचे आणि या विजयाचे शिल्पकार ठरले देवेंद्र फडणवीस. त्यामुळेच सलग म्हणजे दोन हजार चौदाला तर भारतीय जनता पार्टीच्या शंभरच्या वर जागा आल्या, याच्यात नरेंद्र मोदीचा वाटा होता हे खरोखर आहे. मात्र दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसला पण दोन पण भारतीय जनता पार्टीच्या शंभरच्या वर जागा ह्या निवडून आल्या आणि याच्यात सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो होता देवेंद्र फडणवीस यांचा.
म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांचे नाव आज पंतप्रधान पदाच्या शर्यतीत हे घेतल्या जात आहे. मित्रांनो, नेमकं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपदी काम केलं. त्यांनी अडीच वर्ष विरोधी पक्षनेते राहिले आणि अडीच वर्ष उपमुख्यमंत्री राहिले. त्यामध्ये दोन ते दोन हजार एकोणीसला तीन दिवसासाठी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले होते. मात्र आज ते दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा जे महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी आहे, म्हणजे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीवर त्यांची चांगल्या प्रकारे पकड आहे, त्यांची प्रशासनात पण त्यांना चांगल्या प्रकारे अनुभव आहे. आणि मित्रांनो, असंच काहीतरी दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्यासोबत जी गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टीवर चांगल्या प्रकारे पकड होती, त्यांना बारा वर्ष मुख्यमंत्री पदाचा चांगल्या प्रकारे अनुभव होता. ते तीन वेळा सलग भारतीय जनता पार्टीतर्फे गुजरातमध्ये मुख्यमंत्री हे होत होते. त्यामुळेच त्यांना भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव घोषित केलं आणि ते दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीतर्फे पंतप्रधान पदून निवडूनही आले. आता ह्या सर्व गोष्टी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पण होताना दिसत आहेत. म्हणून अशा चर्चा रंगल्या आहेत की येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नरेंद्र मोदी नंतर असू शकतात. मित्रांनो, आपण जर भारतीय जनता पार्टीत बघितलं तर भारतीय जनता पार्टीत पण अनेक नेते आहेत की जे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत. त्यामध्ये यो-, योगी आदित्यनाथ आहेत, त्यामध्ये शिवराज सिंग चौहान आहेत, नितीन गडकरी आहेत. पण मित्रांनो, असे असताना आर एस एस आणि नरेंद्र मोदी यांच्या जवळ, यांच्या सर्वात जवळचे जर कोणी असेल तर ते आहेत देवेंद्र फडणवीस. आणि महाराष्ट्राचं तीन वेळा मुख्यमंत्रीपद हे काही मित्रांनो सोपं नाही. म्हणून या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची दावेदारी ही प्रबळ आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.